नमस्कार, माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी तांदूळाची भाजी आणि माझ्या पद्धतीने बनवून पहा, कलर थोडाही बदलणार नाही. तर इथे तांदूळाची भाजी मी स्वच्छ धुवून कढईमध्ये प्रथम टाकून घेतलेली आहे. मी प्रथमतः तेल वगैरे काही टाकत नाही, तर पहिलेच मी कढईमध्ये भाजी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि आता गॅस चालू करत आहे मी. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ कवळी लुसलुशीत भाजी धुवून कढईमध्ये टाकलेली आहे. त्यानंतर मी लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची याचे वाटण करून ते वरून टाकणार आहे. हे मी वाटण तेलात वगैरे परतलेलं वगैरे काहीच नाही आहे. भाजी टाकल्याच्या नंतर ते वरून टाकून घेतलेले आहे आणि आता हे भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझ्या पद्धतीने भाजी करून बघा, नक्कीच खूप छान होते. आणि आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचे आहे. कोणी कोणी अगोदर भाजी शिजवून मग नंतरही करतात कांदा टाकून, तर मी त्या पद्धतीने नाही करणार, माझ्या पद्धतीने करून पहा, खूप छान होते आणि चवीलाही खूप छान लागते आणि कलर थोडाही बदलत नाही, अगदी हिरवीगार भाजी होते. तर आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला म्हणजे कळेल की भाजी कशी झालेली आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी बेल आयकॉन घंटी असती ती दाबा, म्हणजे माझ्या वेगवेगळ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि कमेंट करून सांगा की माझी रेसिपी कशी वाटली. तरी अशा पद्धतीने हळूहळू आपण वरची बाजू खाली घेणार आहे आणि पाहू शकता खालून आता थोडी थोडी शिजायला लागलेली आहे भाजी. तर थोडासुद्धा कलर बदलत नाही, अगदी हिरवीगार मस्त भाजी होते. आणि याला जास्त काहीच टाकायचे नाही, शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे फक्त. तुम्ही कांदाही टाकू शकता परतून अगोदर. आणि कवळी असल्यामुळे 5 ते 10 मिनिटात होऊन जाते.
आणि आपण टाकलेलं वाटण आहे ते चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या भाजीला चव चांगली येते. आणि आपण सारखे हलवत नाही राहिले किंवा मिक्स नाही केली ना तर ते जागी जागी वेगळी चव लागते आणि जागी जागी शेंगदाण्याच्या गुठळ्या तशाच राहतात. तर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, सगळ्या भाजीला वाटण लावून घ्यायचं आहे. तर भाजी आपली शिजत आलेली आहे. 5 मिनटं किंवा 10 मिनटंच लागते ह्या भाजीला शिजायला. आणि पाहू शकता थोडाही कलर नाही बदललेला. आणि आता वरून तेल टाकणार आहे. तर भाजीला थोडेसे तेल जास्तच लागते, म्हणजे भाजीची चव खूप छान लागते. तर तुमची भाजी किती आहे त्याप्रमाणे तुम्ही तेल टाकून घ्या आणि परत 3 ते 4 मिनटं मिक्स करून शिजून द्यायचे आहे. पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि खूप छान मस्त मेथीची भाजीसारखी अगदी होते. तुम्हाला समजणार, मुलांना समजणारसुद्धा नाही की तांदूळाची भाजी आहे की मेथीची. खूप छान होते आणि माझ्या पद्धतीने करून नक्की बघा एकदा. तर खाण्यासाठी आता आपली भाजी तयार झालेली आहे. कशाबरोबर खायची तर भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, गरम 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 भाकरीबरोबर खूप छान लागते किंवा डब्यावर द्यायची असेल तर चपातीबरोबर. चल तर धन्यवाद.